राज्याच्या राजकारणाची पातळी किती खालावते आहे हे आपण पाहतोच आहोत. कित्येक दिवस हा गोष्ट चर्चेचा विषय बनली आहे. रोज उठून एकमेकांवर सुटणारे टीकेचे बाण, कधी असभ्य भाषा तर कधी आरेकारेचा उल्लेख, या सगळ्यामुळं राजकीय नेत्यांच्या सुसंस्कृतपणाबद्दल प्रश्न निर्माण झाला आहे. अशातच पुढारी न्यूजच्या महासमिटमध्ये वेगळं आणि आशादायी चित्र दिसलं. सुखावणाऱ्या नेते मंडळींच्या भूमिका दिसल्या. बघूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. pudhari news आयोजित महासमिट 2024 इथं उद्याच्या महाराष्ट्राबद्दल राज्यातील पुढारी बोलले. त्यांचे विचार महाराष्ट्रानं ऐकले, पण त्याहीपेक्षा या सोहळ्यातल्या त्यांच्या कृतीचीही महाराष्ट्रानं नोंद घेतली आणि त्यात लक्षवेधी ठरली केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांची ही कृती. पुढारी न्यूजच्या या महासमिटमध्ये केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol पोहोचले तेव्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण हे व्यासपीठासमोर उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्र्यांनी केवळ हस्तांदोलन करणं किंवा हात जोडून नमस्कार करण्याऐवजी पृथ्वीराज चव्हाण यांच्या ज्येष्ठत्वाचा मान राखत केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ त्यांच्या पाया पडले. एरवी कदाचित या कृतीची तितकीशी चर्चा झाली नसती सुद्धा किंवा अप्रूप वाटलं नसतं सुद्धा, पण सध्या राजकारणात जे विष दिसतंय त्यात केंद्रीय मंत्र्यांनी केलेला हा विरोधी पक्षातल्या नेत्याचा पदस्पर्श लक्ष वेधून गेला. murlidhar mohol यांची ही कृती यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे, कारण सध्या राज्यातल्या राजकीय वर्तुळाची सकाळ ही एकमेकांच्या विरोधातल्या शंखनादानं होते आणि दिवसाच्या शेवटी सुद्धा त्याहून वेगळं काही घडत नाही.
जो छत्रपति शिवाजी महाराज का इतना स्टैचू गिरने के बाद बोलते अच्छा हुआ, जूते मारने चाहिए उसको. देवेंद्र फडणवीस ने अगर वो सच्चे शिव भक्त है तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारो.
एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही.
आमच्याकडून काय झालं नाही आणि करायचं असतं तर आम्ही जे चिरीमिरी नाही करत हो, एकही पोचू शकले नसते घरापर्यंत. तुम्हाला आमचा इतिहास माहीत नाही.
राज्यातल्या याच सगळ्या कलहाची पार्श्वभूमी सभ्यतेच्या या कृतीला आहे, जी महाराष्ट्रानं पुढारी न्यूजच्या महासमिटमध्ये पाहिली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री murlidhar mohol यांनीही या राजकीय कटुतेवर उघड भाष्य केलं.
एक मला महत्त्वाचा फरक हा दिसतोय की एक राजकीय क्षेत्रातला जो संवाद आहे हा महाराष्ट्रामध्ये कमी झाला आहे असं मात्र मी निश्चितपणे म्हणेल. आणि दुसरं एक म्हणजे कोण जबाबदार आहे कोण नाही याच्यावर खूप मोठी डिबेट होऊ शकते, पण काही संस्कार महाराष्ट्रातल्या राजकारणाने पाळले होते.
ते बहुधा संस्कार कमी झालेले आहेत, कटुपणा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. या गोष्टी चिंताजनक आहे. म्हणजे मी 10 उदाहरणं सांगू शकतो, समोरच्यांनी काय केलं ते 5 उदाहरणं सांगू शकतात, मी काय केलं असू शकतं. पण मला असं वाटतं की हे जे काही एकूण वातावरण पाहायला मिळतं आहे हे कुठेतरी बदललं पाहिजे, हा कटुपणा कमी केला पाहिजे असं मला वाटतं.
केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनी राजकारणातल्या द्वेषातून जाणवणाऱ्या भीतीवरही भाष्य केलं.
मला एक वाटतं की आमची पिढी जे राजकारण बघत मोठी झाली ना, ती महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृती खूप वेगळी होती ती. आज मला असं वाटतं की आमची राजकीय संस्कृती भीती वाटण्यासारखी, आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात भीती वाटायला लागली की पुढचं भविष्य काय या राज्यातल्या राजकीय संस्कृतीचं. कारण खूप द्वेषाचं, अत्यंत मनभेदाचं, मन म्हणजे मतभेद वगैरे ठीक आहे राजकीय ज्याच्या त्याच्या विचारात, पण कधीतरी आमच्यासारख्याला विचार पडतो काय नेमकं पुढं काय. म्हणजे मी नावं नाही ठेवत कोणाला, पण दक्षिण भारतातलं ज्या पद्धतीचं राजकारण काही आपण पिढ्यांनी पाहिलंय, कुठंतरी आमच्या राज्यामध्ये आता इतकं टोकाचं द्वेषाचं राजकारण सुरू झालं का काय असं पाहिल्यानंतर असं वाटतं की पुढं काय भीती वाटण्यासारखं राजकारण की नाहीतर मग तुम्ही सत्तेत आहात तरच वाचणार की काय, सत्तेत नसाल तर काय खरं नाही की काय. मला असं वाटतं की माझे व्यक्तिगत माझ्यासाठी म्हणून नाही भीती, पण जी राजकीय संस्कृती पाहत लहानाचे मोठे झालो आपण, ती राजकीय संस्कृती कुठंतरी पुन्हा एकदा या राज्यामध्ये पाहायला मिळेल अशी एक कार्यकर्ता म्हणून नक्की इच्छा आहे.
ही भीती एका बाजूला आणि ही कटुता दूर होण्यासाठीचे छोटे छोटे प्रयत्न दुसऱ्या बाजूला. खरं तर महाराष्ट्राचं राजकारण हे सभ्यता आणि संस्कृती यांची शिकवण देशाला देणारं राजकारण म्हणून इतकी वर्ष पाहिलं जातं. काही अपवाद, काही वाद सोडले तर मागच्या काळात जितका द्वेषाचा पूर आलाय तितका कधीच महाराष्ट्रानं पाहिला नाही. आणि म्हणूनच पुढारीच्या महासमिटमध्ये दिसलेलं हे चित्र, त्यासोबत सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनीही स्वच्छ निर्मळ राजकारणाची व्यक्त केलेली अपेक्षा इथं महत्त्वाची वाटते. कारण या अपेक्षेच्या पूर्ततेवरच उद्याच्या महाराष्ट्राची पायाभरणी होणार आहे हे विसरून चालायचं नाही. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, पुढारी.